नमस्कार. आता सारंगला ऐश्वर्याचं सगळं सत्य समजलेलं असतं. आता सारंग पुरता हादरलेला असतो. सारंग हा घरात रडत असतो. रडत असणाऱ्या सारंगला कळतं की आपण नुसतं रडून काही कामाचं नाही, ह्या ऐश्वर्याला घराबाहेरच काढलं पाहिजे. आणि तो आता ऐश्वर्याला घराबाहेर काढतो आणि घराचा दरवाजा लावतो. घराचा दरवाजा लावून सारंग कोसळलेला असतो. इकडे ऐश्वर्या रागारागात आता आपल्या माहेरी निघून आलेली असते. तिकडे तिची आई म्हणते, काय ग, काय झालं, तू इकडे का आलीस? त्यावर ऐश्वर्या म्हणते, तू काही विचारू नको, तू शांत राहा, आता मला काय करायचंय ते करू दे, तू मध्ये येऊ नकोस. त्यावर ऐश्वर्याची आई म्हणते, अगं काय झालं मला सांगशील का, मी तुझी आई आहे. पण ऐश्वर्या काही तिला सांगायला तयार नसते. इकडे सारंगला सगळेजण सांभाळत असतात, पण सारंग हा एकदम दुखी झालेला असतो. सारंग म्हणतो, मी ऐश्वर्यावर किती प्रेम केलं, प्रत्येक वेळेला ती सांगेल तसं वागलो, पण तिने एवढा मोठा विश्वासघात केला. नानांना किडनॅप करायला लावलं, त्यांना टॉर्चर केलं. या वयात त्यांना टॉर्चर करून तिने माझ्या मनाला खूपच मोठं दुःख दिलेलं आहे. आता पुन्हा ती ऐश्वर्या या घरात दिसताच कामा नये. आता सारंगने तर पूर्णतः असा निर्णय घेतलेला असतो, पण सारंग दुखी असतो. दुखी सारंगला घरातील सर्वजण सावरत असतात. इकडे हळूहळू सारंग हा सावरल्यासारखा जात असतो, तर तिकडे बिथरलेली ऐश्वर्या आता म्हणत असते, काही असो, आता ते सगळं राहिलं बाजूलाच, मी जानकी बिनकी नंतर बघेन, पण आता मी पहिलं सारंगला धडा शिकवेन. सारंगला धडा शिकवेन तेव्हाच माझ्या मनाला शांती लागेल. माझ्या मनाला जर थंडावा हवा असेल तर सारंगला आता धडा शिकवलाच पाहिजे. आणि जर मी सारंगला धडा शिकवला तर जानकीला ऑटोमॅटिक धडा शिकला जाईल, असं आता ऐश्वर्या विचार करत असते. सारंगला कसा त्रास देता येईल, सारंग कधी बाहेर जातो असा ऐश्वर्या लक्ष ठेवून असते. तर इकडे ऐश्वर्या ही संपतला फोन करते आणि म्हणते, संपत इकडे, जितना असेल तितना इकडे, आणि तुला माहिती आहे ना तो सारंग रणदिवे, तो बटल्या, हा हा हा. त्यावर संपत म्हणतो, हा अहो असं काय म्हणताय, तो तुमचा मिस्टर आहे ना. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते, मिस्टर मिस्टर काही नाही, त्याला आता प्लास्टर करायची वेळ आलेली आहे आपल्याला. आता संपत म्हणतो, म्हणजे म्हणजे तिचे काही नाही, आत्ताच्या आत्ता तू जा आणि त्याच्यावर लक्ष ठेव. तो घरात ना बाहेर पडला ना की संधी साधून त्याला चांगलीच तुडव, त्याला अशी तुडवशील ना तर त्याला प्लास्टर करायची वेळ आली पाहिजे, त्याचे हातपाय मोड आणि मगच घरी ये. आता संपत म्हणतो, नक्की? त्यावर ऐश्वर्या म्हणते, मी सांगितलं म्हणजे फायनल. आता ऐश्वर्याच्या सांगण्यावरून संपत हा सारंगवर लक्ष ठेवून असतो. सारंग आता दुखी झालेला बाहेर आलेला असतो. आता तो ओवीसाठी चॉकलेट आणण्यासाठी आलेला असतो आणि तो आता ओवीसाठी चॉकलेट घेतो आणि तो खुशीत आता घरी निघालेला असतो. खुशीत घरी निघालेल्या सारंगचे इकडे तिकडे लक्ष नसतं. तेवढ्यात संपत येतो. संपत हा आता सारंगला पकडतो आणि त्याला एक साईडला घेऊन जातो. सारंग जायला तयार नसतो, पण संपत त्याला गोड बोलून एका साईडला नेतो आणि तुडवातुडवी सुरू करतो. आता सारंग हा संपतच्या हातून मार खात असतो आणि संपत त्याला तुडवत असतो. आता सारंगला संपतने चांगलीच धुतलेली असते. आता सारंग हा संपतला काही करू शकत नसतो, कारण संपतची ताकद ही सारंग पुढे जास्त असते. आता संपत सारंगला तुडवून घरी आलेला असतो. आता सारंग हा रडत रडत घरी आलेला असतो. जानकीला समजलेलं असतं की सारंगला मारणारा दुसरा तिसरा कोण नसून तो ऐश्वर्याचाच माणूस असणार. म्हणून आता जानकी डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाते आणि म्हणते, मला ऐश्वर्या हिच्या विरोधात कंप्लेंट करायची आहे. तिने आमच्या सारंग भाऊजींना म्हणजेच तिच्याच नवऱ्याला मारण्यासाठी गुंड पाठवला होता. आता पोलीस म्हणतात काय? नंतर सगळेच पोलीस आता ऐश्वर्याच्या घरी जातात आणि तिला पोलीस स्टेशनला घेऊन येतात आणि तिला चोप चोप चोपतात. त्यावेळी ती कबूल करते. आता ऐश्वर्या सुद्धा पोलिसांच्या तावडीत सापडलेली असते आणि जानकी आता खुश असते. आता सारंगवर इकडे उपचार चालू असतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.